नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो मी Sandeep kothawal आणि आपण पाहतात माझा यूट्यूब चॅनल. आता आपण बघत असाल मित्रांनो का सध्या आपल्याकडे शेअर बाजारामध्ये खूप मोठी पडझड होत आहे आणि आपण आजचा शेअर्स निवडला मित्रांनो माहितीसाठी ICICI bank. आता बघा मित्रांनो, हा शेअर जो आहे बघा, तर म्हणजे किती आज तारीख आहे 17/1/24. आता ह्या दिवशी बघा मित्रांनो, तो जवळजवळ 29 रुपये पडला, म्हणजे 3% पडला आहे. आणि त्याच्यानंतर ICICI बँकेचा जो ADR आहे तो साधारणतः कुठल्या अमेरिकन मार्केटमध्ये असतो, तो आत्तासुद्धा 2% पडलेला आहे. म्हणजे मित्रांनो हा शेअर्स उद्या आपल्याला साधारणतः 950 रुपयाच्या आसपास आपल्याला हा शेअर्स मित्रांनो साधारणतः दिसू शकतो. आता मग आपल्याला या शेअर्समध्ये करायला काय पाहिजे, तर एकंदरीत आपण जर त्याचा चार्ट बघितला मित्रांनो बघा, आता हे बघा, आता हा जो इथे रेजिस्टंट होता पहिला, तो जर आपण थोडा वरती घेतला, हे बघा इथे मित्रांनो, इथे या साईडला, तर तो 953 रुपयाचा जो पहिला रेजिस्टंट होता तो आता सपोर्टचं काम करणार आहे. म्हणजे पहिला आपण लमसम पकडलं तर 950 रुपये हा झाला ICICI बँकेचा सपोर्ट. आणि म्हणजे आपल्याला ह्या रेंजला जर ICICI bank जर भेटला तर मित्रांनो बाय करायला पाहिजे, आपल्याला बाय करायला पाहिजे ICICI bank इथे. आता कारण बघा मित्रांनो, आता म्हणजे एक साधारणतः मार्केटचे गणित असतं, ते गणित आपण समजावून घेऊया. आता मार्केट नेहमी काय करतं मित्रांनो, आता बघा इथे बघा या साईडला रेजिस्टंट होता, नंतर इथून करेक्शन झालं, परत ह्या रेजिस्टंटला कन्सोलिडेशन झालं, इथे हा ब्रेकआउट भेटला मोठी कॅन्डल, आणि त्याच्यानंतर आपण बघितलं असेल 940 रुपयापासून 1040 रुपयापर्यंत म्हणजे जवळजवळ 10% ही रॅली दिली होती ICICI बँकेने मित्रांनो. आता ही जर आपण मित्रांनो तसं जर पूर्ण बघितलं तर आता इथे बघा, हा एवढा मोठा गॅप तयार झालेला आहे, हा इथे गॅप तयार झालेला आहे. आणि पण आता बघा हा जो गॅप आहे आणि हा गॅप आता जवळजवळ भरून काढलेला आहे मित्रांनो ICICI बँकेने. आणि तर मग आता आपल्याला करायला काय पाहिजे, तर आपण जर विचार केला मित्रांनो तर इथे बघा, आता आपल्याला जे आहे, आता बघा ही जी आपली साधारणतः बाईंग झोन आहे त्याच्यासाठी आपण थांबा मी जरा थोडासा चार्ट लावतो बघा, हा जे हे बरोबर येईल इथे बघा हे. तर मित्रांनो ही लेवल जी आहे ती लेवल आहे 953 रुपयाची. आपल्याला ह्या ठिकाणी मित्रांनो, आपल्याला ह्या ठिकाणी ICICI bank जर भेटला ना तर एकदा डोळे झाकून बाय केलं पाहिजे. कारण मित्रांनो बघा, हा आता जवळजवळ आपण म्हणतोय काय बघा 1 2 3 वेळेस मित्रांनो बँकेने ICICI बँकेने जो टॉप आहे तर तो टॉप हा 3 वेळेस ICICI बँकेने क्रॉस करायचा प्रयत्न केला आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती गेला, त्याच्यानंतर त्याच्या खाली परत आलाच नाही. तर आता मित्रांनो हा मोठा सपोर्टचं काम करणार आहे हा. आणि आता ICICI बँकेचा जो काय मित्रांनो आपल्याला परत साधारणतः रेजिस्टंट आहे, तर बघा इथे हे जे कन्स्ट्रक्शन झालेलं आहे तर ते साधारणतः 1000 रुपयाच्या आसपासचं आहे. तर आता मित्रांनो हा पहिला रेजिस्टंट झाला, दुसरा रेजिस्टंट राहिला आपला 1040 रुपयाचा.
आता मग आपल्याला मित्रांनो याच्यात टार्गेट काय भेटतील आता त्याचा आपण थोडा विचार करूया. त्याच्यासाठी आपल्याला जरा चार्ट आहे ते आपण चार्ट जरा थोडंसं चेंज करू. पहिला 5 मिनिटाचा होता, आता 15 मिनिटाचा आपण चार्ट घेऊया. सॉरी, आपण 30 मिनिटाचा जर आपण बघितलं तर काय येतं आपल्याला. ओके, आता एकंदरीत बघा मित्रांनो, एकंदरीत जर आपण विचार केला तर ICICI बँकेचा जो काही रेजिस्टंट आहे, आता हे बघा, हे इथं हा जो क्लोजिंग झालेला होता ती क्लोजिंग साधारणतः राऊंड फिगर 1000 रुपयाच्या आसपास पकडूया आपण. 1000च्या वरती झाली ती, पण आपण ती पकडली तर मित्रांनो हा पहिला रेजिस्टंट राहील. तर म्हणजे तो पहिला म्हणण्यापेक्षा तो मोठा रेजिस्टंट राहील. आणि पहिला रेजिस्टंट आहे मित्रांनो बघा, तर तो पहिला रेजिस्टंट येतोय जवळजवळ 988 रुपयाच्या आसपासचा. आता मित्रांनो हे दोन मोठे जे काही रेजिस्टंट आहेत ICICI बँकेला, तर ते क्रॉस केल्याशिवाय ही परत लेवल आपल्याला बघायला भेटणार नाही. ती लेवल मित्रांनो येते जवळ 1016च्या आसपासची लेवल इथे आपल्याला साधारणतः मित्रांनो बघायला भेटते. मग आपल्याला उद्या मित्रांनो बघा एकंदरीत असं वाटतंय मार्केट उद्या साधारणतः गॅप डाऊनच ओपन होईल. बँक निफ्टी 400-500 पॉईंट तर एकदम आरामशीर मित्रांनो खाली ओपन होईल आणि निफ्टी जवळ 100-125 पॉईंट तो पण खाली ओपन होईल. तर मग आपल्याला नेमकी करायचं काय मित्रांनो बघा, आपल्याला कुठे घ्यायचं आहे, काय आहे त्याची आपण जरा जरा नीट सर जरा थोडी सविस्तर माहिती घेऊया. आता ती माहिती हे बघा, आता वन डेचा चार्ट लावला आहे मी, बघा वन डेचा चार्ट लावला आहे आणि मग त्यानुसार आता आपण थोडंसं मित्रांनो बघूया. आता हे बघा, आता इथे आपल्याला मित्रांनो बघा, आता बाय कुठे करायचं मी सांगतो तुम्हाला. आता आपली ही पहिली बायची लेवल झाली मित्रांनो बघा, ही आपली निघून आली जवळ 940च्या आसपास, म्हणजे त्या लेवलला आपल्याला ICICI bank मित्रांनो बायच करायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपलं टार्गेट राहील पहिले मित्रांनो, जो हा आजचा क्लोज आहे तो आजचा क्लोज राहील आपला, त्याचं टार्गेट राहील पहिले 980 रुपये. दुसरं टार्गेट राहील मित्रांनो बघा, तर आपले हे दुसरं टार्गेट राहील जवळजवळ 1000, जवळजवळ राहील दुसरं 1020 रुपयाच्या आसपासचं. तर मित्रांनो ह्या आपल्याला साधारणतः दोन टार्गेटसाठी म्हणजे 950 रुपयाच्या आसपास बाय करा. वरती आपल्याला जवळजवळ पहिलं टार्गेट राहील तिथून पुढे 30 रुपयाचं, त्याच्यानंतरचं 40 रुपयाचं. म्हणजे मित्रांनो आपल्याला जे आपण मी तुम्हाला म्हणत होतो बघा, हे 950 रुपयाला बाय करायचं, टार्गेट राहील 980 रुपये आणि दुसरं टार्गेट राहील 1020 रुपयाचं. आता मित्रांनो हे आपल्याला जे टार्गेट आहेत ना ते टार्गेट थोड्या दिवसामध्ये आपल्याला बघायला भेटते. कारण आता आपण बघतो मित्रांनो बँक निफ्टी ओव्हरसोल्ड झाला आहे, बँक निफ्टीचा पुटकॉल रेशो ओव्हरसोल्ड झाला आहे, त्याच्यानंतर निफ्टीचा पुटकॉल रेशो ओव्हरसोल्ड झाला आहे. आणि मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ICICI बँकेचे रिझल्ट आहेत, ते रिझल्ट येणार आहेत मित्रांनो शनिवारी. शनिवारी म्हणजे किती तारखेला ते रिझल्ट येणार आहेत, 20 तारखेला रिझल्ट येतील आणि ते रिझल्ट चांगलेच येणार आहेत असं बऱ्याच जे मित्रांनो आपण म्हणतो टेक्निकल अनालिस्ट वगैरे आहेत अशा सगळ्यांचंच म्हणणं आहे. त्याच्यामुळे मित्रांनो तर आपल्याला हा शेअर जो आहे तो शेअर बाय करायला काही हरकत नाही, पण आपल्याला इथून खाली 2-3% करेक्शन आल्यानंतर आपल्याला तो घ्यायला पाहिजे. आणि तेव्हा मित्रांनो, आता ही जी माहिती आहे ती माहिती आम्ही आपल्याला देण्याचा प्रयत्न केला. आपल्याला जर मित्रांनो माहिती चांगली वाटली असेल आणि व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तर मित्रांनो आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. तोपर्यंत मित्रांनो आपल्या सर्वांना जय महाराष्ट्र.